सर, मला आता सांगा की मणक्याचे आजार असणाऱ्या आणि ऑपरेशन सांगितलेल्या रुग्णांचं ऑपरेशन या S R D P उपचार पद्धतीने टाळलं जाऊ शकतं का?
बेसिकली जसं आपण गुडघ्याचं पाहिलं त्याच पद्धतीनं आपण मणक्यांचा त्रास असणाऱ्या एकंदरीत पंधरा हजार रुग्णांवर हे S R D P उपचार वापरलेले आहेत. यामध्ये प्रामुख्यानं मानेच्या ठिकाणी होणारा जो सर्वायकल रिजनमध्ये होणारे जे मणक्याचे आजार आहेत ते असतील, कमरेच्या ठिकाणी असणारे जे आजार आहेत ते असतील किंवा सायाटिका सारखा आजार असेल, तर अशा तीन प्रकारच्या मणक्याच्या ठिकाणी होणाऱ्या आजारांवर हे S R D P उपचार वापरले गेले. यातल्या बहुतांशी लोकांना हे ऑपरेशन सजेस्ट करण्यात आलेलं होतं आणि हे ऑपरेशन टाळण्यासाठी ते आमच्या रुग्णालयात आलेले होते आणि यामध्ये आपण हे S R D P उपचार वापरले. या S R D P उपचारांमध्ये प्रामुख्याने आपण यामध्ये तीन टप्प्यामध्ये हे S R D P उपचार वापरले. जसा पहिला टप्पा आपण पाहिला गुडघ्यामध्ये डिटॉक्सिफिकेशन, या स्पायनल डिसऑर्डर्समध्ये जो डिटॉक्सिफिकेशन हा टप्पा वापरला गेला, यामध्ये आम्ही काय केलं की कोणत्या कारणामुळं हा त्रास झालेला आहे, ज्यामध्ये स्लिप डिस्क असेल, डिस्क बल्ज असेल, डिस्क डेसिकेशन असेल किंवा लिस्थेसिस म्हणजे डिस्क पुढं सरकली असेल, मागं सरकली असेल, या अनेक प्रकारच्या कारणांमुळं जी अंडरलाईन पॅथॉलॉजी तयार झालेली आहे ती दूर करण्यासाठीचे उपचार आम्ही या डिटॉक्सिफिकेशन प्रोसेसमध्ये केले. यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची उपचार पद्धती म्हणजे लेटिंग थेरपी किंवा आपण लीच ॲप्लिकेशन म्हणतो. ह्या लीच ॲप्लिकेशनचा वापर आम्ही साधारणपणे हजारो पेशंट्समध्ये आज या मणक्याच्या आजाराने ग्रस्त लोकांमध्ये केलेला आहे आणि आमच्या असं लक्षात आलेलं आहे की या लीच ॲप्लिकेशन्समुळं या मणक्यांच्या आजारांमधल्या ज्या वेदना असतात त्या त्वरित नियंत्रणात येण्यास मदत होते आणि या मणक्यांच्या रचनांमधला जो दाब या स्पायनल कॉर्ड किंवा स्पायनल कॉर्ड मधून निघणाऱ्या ज्या नसा असतात त्यांवर पडलेला आहे तो दाब पूर्णतः कमी करण्याचं काम या लीच ॲप्लिकेशनने केलं जातं. मग या टप्प्यामधील या उपचारांमुळे जसा तो दाब कमी होतो तसा वेदना कमी व्हायला लागतात. हा पहिला टप्पा आहे डिटॉक्सिफिकेशनचा. त्या मणक्यांच्या त्रासामध्ये जो दुसरा टप्पा आहे त्याला आम्ही म्हणले स्ट्रेंथनिंग, म्हणजे मणक्यांच्या नसांवर आलेला दाब आपण काढलेला आहे त्याचबरोबर दुसऱ्या टप्प्यांमध्ये त्या रचनांना बळकटी देण्याचं काम या दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण करतो, त्याला आपण स्ट्रेंथनिंग म्हणलंय. यामध्ये नर्व स्ट्रेंथनिंग असेल किंवा डिस्क स्ट्रेंथनिंग असेल किंवा ऑस्टिओपोरोसिस झालेले जे व्हर्टेब्रे असतात, म्हणजे झीज झालेले, त्यांचं नरिशमेंट असेल, अशा प्रकारचं काम या स्ट्रेंथनिंग फेजमध्ये केलं जातं. या फेजमध्ये आम्ही आमच्या आयुर्वेदात सांगितलेली पिजिचेल नावाची उपचार पद्धती आहे, ही आमच्या क्लिनिक्समध्ये वापरतो. त्याचबरोबर फिजिओथेरपीचे स्पेशल मोडॅलिटीज ट्रीटमेंट या रुग्णांमध्ये आम्ही देतो. या दोन्ही वापरल्यामुळं त्वरित त्या मणक्यांचे त्रास अतिशय चांगल्या पद्धतीनं नियंत्रणात येण्यास मदत होते. आणि तिसऱ्या टप्प्यांमध्ये जी रिजनरेशन प्रोसेस आहे, या रिजनरेशन प्रोसेसमध्ये आम्ही काय करतो की जी डिस्क आहे, त्या डिस्क ही कमी झालेली आहे, झिजलेली आहे किंवा डिस्क मधला जो लवचिकपणा गेलेला आहे तो लवचिकपणा परत आणण्यासाठीचे उपचार या रिजनरेशन प्रोसेसमध्ये केले जातात. या टप्प्यातून जे रुग्ण जातात त्यांचं मणक्याचं ऑपरेशन अतिशय चांगल्या पद्धतीनं टाळण्यात आज आम्हाला यश आलेलं आहे.
आता आपण भेटणार आहोत अशा रुग्णांना ज्यांनी ही उपचार पद्धती घेतली आहे आणि आपण जाणून घेणार आहोत त्यांचे अनुभव.
माझं मणक्यामध्ये गॅप पडला होता, मला चालायला येत नव्हतं, पायापासून खाली दुखायचं, कमरेला पण त्रास होत होता. अं, पारस अं, दवाखान्यामध्ये गेले, हा तिथे गेल्यापासून मला फरक पडला, व्यवस्थित झाले मी. आता मला चार पाच वर्ष झाले, चांगला मला अनुभव आला डॉक्टरचा. मी गेल्यावर कितीतरी भ- भरपूर लोक गेले माझ्यानंतर, त्यांना पण फरक पडला.
जर तुम्हालाही आपला उपचार करायचा असेल तर पारसनाथ स्पेशालिटी क्लिनिकला अवश्य भेट द्या किंवा ऑनलाईन संपर्क साधा.